Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
तुम्ही काय म्हटलं होतं, 7 मुख्यमंत्री महायुतीमध्ये आहेत, म्हणजे इच्छुकांचं शिंदे यांच्या गटातून अशी टीका करण्यात आली आहे. महायुतीकडे जर 7 असले तर महाविकासकडे 77 आहे.
एक लक्षात घ्या, आम्ही असे कोणी लोंबडे शेंबडे जे पैशाच्या जोरावरती गोष्टी करतात त्यांच्या ते बोलण्याला काय आम्हाला काय बांधील नाही. मला जे म्हणायचे ते मी म्हटलं. उगाचच कुठल्याही लोंबड्या शेंबड्यांना उत्तर मी देणारा माणूस नाही आणि तुम्ही असे प्रश्न विचारू नका. या महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय काय चाललंय. दोन मुख्यमंत्री बरं का, एक फुल दोन डाऊटफुल बरं का, यांच्यामध्ये जो काय संघर्ष सुरू आहे तो अख्खा महाराष्ट्र बघतो. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, अमित शाह यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाहीत, कधीच नव्हते, हे सगळ्यांना माहिती आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद यासाठी मिळालेलं आहे कारण त्यांनी शिवसेना फोडायला मदत केली. त्यांच्यामध्ये फार मोठं कर्तृत्व आहे का, कर्तबगारी आहे का, अनुभव आहे का? अजिबात नाही. दिल्लीला पैशाच्या थैल्या द्यायच्या बरं का, महाराष्ट्राचा अवस्था त्यांनी दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं अशा पद्धतीनं करून ठेवल्यामुळे गुजरात व्यापार मंडळाला असाच बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो आणि त्या पद्धतीने हे काम करतायत. दुसरं काय?